Vaidik. लेखक Rajeev पुरुषोत्तम Patel. Vaidik. 1. अश्वांच्या खिंकाळण्यामुळे गाधी राजा चमकला. माझ्या प्रासादाजवळ अनेक अश्वांच्या टापांचा आणि खिंकाळण्याचा ध्वनी. <laughs> माझे अश्व तर अश्वशाळेत असतात, त्यांचा ध्वनी इथपर्यंत कधी पोचतच नाही. आता माध्यान्हीच्या वेळेला एवढा ध्वनी? कोणी परकीय तर आले नाहीत? न सूचना न दूतांचा संदेश. द्वारपालाला आज्ञा देण्याइतका संयमही राजाला राहिला नाही. तो झटकन गवाक्षात आला. खाली पाहतो तर स्वप्नवत दृश्य. 1000 अश्व, तेही श्यामकर्ण. श्यामकर्ण अश्व. कपाळी वस्त्रांची पट्टी करकचून आवळलेली, त्या बंधनामुळे फुललेले कुरळे केस, घट्ट कपडे आणि उन्हामुळे मुख तांबूस झालेले ऋचिक एका अश्वावरून पायउतार होत होते. 1000 श्यामकर्ण अश्व एकाच रश्मीनं वेसण बांधून आणले गेले होते. बरोबर ऋचिकांच्याच वयाचे 5-25 तरुण होते. त्यातलं कुणीही नागरी वस्तीतलं वाटत नव्हतं, पण ते राजप्रासादासमोर निर्भयतेने उभे होते. राजा गाधी सूचनेशिवाय, जथ्याशिवाय, राजमुकुट कवच आभूषणांशिवाय धावत निघाला. प्रासादात एकदम आश्चर्य आणि गोंधळ निर्माण झाला. राजा धावत धावतच अभिवादन करीत आला आणि त्यानं ऋचिकांना मिठी मारली. हे ब्राह्मणा, इतकं कौशल्य, इतकी वीरता आणि इतकी गती मी आतापर्यंत कुठल्याही क्षत्रियात न पाहिली, न ऐकली. आपण केवळ 11 दिवसात हा चमत्कार केलेला आहे. त्यामुळे सत्यवतीच काय, पण तुम्ही सारं राज्य मागितलं तरी मी द्यायला तयार आहे. मला राज्य काय करायचंय राजन, मी आपला पण पूर्ण केलाय, रुचिक शांतपणानं म्हणाले. ऋचिकांच्या नेत्रात न विजयी भाव होते, न काही विशेष केल्याचे वर्तन. आपण केवळ 11 दिवसात हा चमत्कार कसा केलात ऋषिकुमार? प्रेम, प्रेमानं सर्व काही होतं महाराज. रुचिक आपल्याबरोबर आलेल्या मित्रांकडे पाहत आणि पुन्हा गाधी राजाकडे पाहत म्हणाले, हे युवक गंगेचे पुत्र आहेत.
गंगेवर यांचं अपार प्रेम आहे. हे युवक आणि त्यांच्या मागे असलेला मोठा समाज भागीरथी गंगेला आईसमान मानतो. राजा गाधी कुतूहलानं ऐकत होता. अनवाणी असलेल्या राजासमोर सेवकानं त्यांची पादत्राणं आणून ठेवली. दुसरा सेवक छत्र घेऊन आला. त्यांच्याकडे मात्र गाधी राजाचं लक्ष नव्हतं. रुचिक राजाकडे पाहत सांगत होते, माझीही गंगेवर श्रद्धा आहे. महाराज, आपण विचारलं की मी हा चमत्कार कसा केला? हा चमत्कार नाही. आपली अट समजल्यावर मी गंगेच्या किनारी आलो. तिथे गंगातीर्थ आचमन म्हणून घेतलं. मग जलसूक्त म्हटलं. माझा निश्चय आणि मागणी गंगेला सांगून गंगेला संकल्प जल अर्पण केलं. किंचितसं थांबून रुचिक म्हणाले, माझा संकल्प गंगा मातेनं पूर्ण केला महाराज. आपण आता प्रासादात यावं. गाधीराजाच्या प्रस्तावाकडे रुचिकाचं लक्ष नव्हतं. ते बोलतच होते. या गंगा किनाऱ्यावरच्या मानवी समाजात माझ्या पित्याप्रमाणे माझाही संचार असतो. मी यांच्यात औपनिषदीय विचार भरले. त्यांनी मला प्रेम दिलं. या प्रेमाचं एक पुष्प म्हणजे हे भूमीला खूर टेकू न देणारे सहस्र श्याम कर्ण अश्व. राजानं वळून पाहिलं. 4 सहस्त्र पाय भूमीवर टेकत नव्हते. गाधी राजाला रुचिक म्हणाले, या अश्वांचा स्वीकार असावा आणि आम्हाला अनुमती असावी. राजानं सेवकांना आज्ञा दिली, परंतु सेवकांना अश्व आवरेनात. आपण सत्वर आमच्या पिताश्री आणि मातोश्रींशी बोलणी करण्यास यावं असं म्हणून रुचिक चालू लागले. गाधी राजा त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहू लागले. रुचिकाच्या भेटीचा सारा घटनाक्रम त्यांना सुरुवातीपासून आठवू लागला. माध्यान्ह केव्हाच टळून गेले होते.
Sample complete. Ready to continue?